मित्रांनो, Shinde Agro Farms या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आता मी दाखवतोय कडकनाथ. कडकनाथ कोंबडी आपल्याकडे अवेलेबल आहे, ओरिजिनल कडकनाथ. ज्यांना कोणाला हवी असेल तर त्यांनी आपल्याकडनं घेऊन जावा.
कडकनाथ ही कोंबडी मध्य प्रदेशामधील स्थानिक म्हणजे गावरान जात आहे. कडकनाथ कोंबडीचा रंग पूर्णपणे काळा असतो. त्याचा मांस, त्याचं हाड, हे त्याची त्वचा हे पूर्णपणे काळ्या रंगाचं असतं. ॲक्च्युली कडकनाथ कोंबडी ही खूप औषधी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सर्वात जास्त हाय प्रोटीन्स असतं आणि चरबी खूप कमी असते. म्हणजे ज्या लोकांना कोलेस्ट्रॉलचा इश्यू आहे आणि ते चिकन लवर्स आहेत त्यांच्यासाठी ही कडकनाथ कोंबडी वरदान होऊ शकते. याचं अंड्यांचं प्रोडक्शन तुम्ही बघितलं असेल तर वर्षाला 140 ते 160 अंडे ही वर्षाला देते आणि हे गावरानसारखेच दिसतात. तुम्ही स्क्रीनवर बघत असाल तर हे गावरानसारखेच अंडे ह्याचे आहेत. खाण्यासाठी ह्याला जे कडधान्य जे आपल्या घरामधले गहू, ज्वारी, बाजरी, मका आहे याच्यावरती जगू शकते. मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे नाविन्यपूर्ण व्हिडिओ आणि नवीन नवीन कोंबड्यांची माहिती तुम्हाला ह्या चॅनलवर भेटेल. ओरिजिनल कडकनाथ कोंबड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला कडकनाथमध्ये काम करायचं असेल किंवा तुमच्या फार्ममध्ये काहीतरी नवीन ब्रीड ठेवायची असेल तर नक्की आम्हाला खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आपले कडकनाथचे कोंबड्या घेऊन जाऊ शकता. आत्ता जे तुम्ही स्क्रीनवर बघत आहात ही कडकनाथ जे आहे हे जवळजवळ 3.5 ते 4 महिन्याची कोंबड्या आहेत आणि ह्या लवकर अजून 1 महिना ते 1.5 महिन्यामध्ये अंड्यांवर पण येईल.